वन्य प्राण्यांसाठी पानवट्यांची संख्या वाढवण्याची मागणी. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वन विभागाचे परिक्षेत्र बऱ्याच मोठ्या प्रमाणावर असून या परिसरात हरिण, काळवीट, मोर, ससे व कोल्हा, तरस, बिबटे या प्रकारचे वन्यजीव बऱ्याच संख्येने आढळतात. आता सध्या उन्हाची तीव्रता वाढल्याने जंगलातील पाण्याचे स्रोत कमी झाले असून या मुक्या प्राण्यांना पाण्यासाठी मानवी वस्तीकडे धाव घ्यावी लागत असल्याने मोकाट कुत्र्याच्या तावडीत सापडून अनेक हरणी व मोरांना रेल्वेखाली आणि कोरड्या विहिरीत पडून आपला जीव गमवावा लागत असल्याने कातरवाडी, रापली, वडगाव पंगू, कातरणी, विखरणी आदी या वन विभाग परिसरातील वन्य प्राण्यांसाठी पाणवठे वाढवावे अशी मागणी वन्य पशुप्राणी मित्र युवा क्रांती संघटनेचे भागवत झालटे यांनी केली आहे. Awaaz N News Marathi, Chandwad.
मी भागवत झालटे बोलतोय. चांदवड येवला तालुक्यात जंगलांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामध्ये जंगली प्राणी मोर, हरिण, तरस, बिबट्या, सायळ, ससे असे मोठ्या प्रमाणात प्राणी असल्यामुळे ते सध्या मानवी वस्तीकडे येत आहे. नदी नाले कोरडे झाले आहे व पानवाटे खराब झाले आहे. पानवाट्यांमध्ये वन विभागांनी पाणी टाकण्याची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा वन्य पशु प्राणी मित्र तीव्र आंदोलन करण्यात येईल.